आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची टिचिंग दाखवणार आहोत आणि आपल्याकडं वन साईड काठ असल्यामुळे आपण त्या काठाचा उपयोग करून असा या प्रकारे गळा करणार आहोत. गळा एकदम म्हणजे साधा आहे पण दिसायला खूप छान आहे आणि छोट्या काठापासून ही डिझाईन बनते परफेक्ट असा. पाहू शकता माठाचा आकार आहे. या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि हे कट करून झाल्यावर आपण प्रिन्सेस कट कसं जोडायचं ते बघणार आहोत. कारण प्रिन्सेस कट जोडताना बऱ्याच जणांना अडचण येते, कमेंट्स आलेले आहेत की थोडासा कपडा उरतो तर काय करावं. तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये जी अडचण येणार आहे ती आपण सॉल्व कशी करू ते पाहूया. तर आपण हे पाहू शकता या प्रकारे आपण प्रिन्सेस कटचा कटिंग केलेले आहे. खाली 2 इंच वर 1 इंच. तुम्हालासुद्धा अशीच कटिंग करून घ्यायची आहे आणि आता आपण हे जोडून घेणार आहोत, कारण जोडताना एक साईड आपली एक्स्ट्रा होती तर ती एक्स्ट्रा झाल्यावर त्याचं आपण करायचं. अशा कमेंट्स आहेत त्यानुसारच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. पाहू शकता आता आपलं थोडंसं अर्धा इंच हे वरचा भाग उरलेला, उरू द्या, काही फरक नाही. आता आपण ही साईड आपली जोडून झालेली आहे आणि आपल्याला या साईडला आता जोडायचं आहे. पाहू शकता असंच जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि ज्यांना पप मोठा हवे असेल तर त्यांच्यासाठी एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स वापरायची आणि पप तुम्हाला जसा मोठा पाहिजे आहे तसा तुम्ही करू शकता. आता आपण हे मध्ये करून घ्यायचं आहे काच बटन पट्टीचा आणि आपण एक प्लेट घेणार आहोत कारण आपल्याला पप थोडा मोठा पाहिजे. आता पाहू शकता दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहे, हा पण आणि हा पण. तर आपल्याला जर मोठा हवा असेल तर या प्रकारे तुम्हाला एक घ्यायचे आहे, असा मोठो परफेक्ट. आणि जे आपल्याला कटिंग करून कपडा कट करावा लागतो ते आपल्याला कट करायची गरज नाही. आता मागचा भाग मी समोरच्या भागावर ठेवलेला आहे आणि आता हे पहा आपल्याला कटिंग कशी करायची आहे. जे आहे ते शिलाई मार्जिन सोडून हे कट करून टाकायचं, म्हणजे काय होईल की आपल्याला मागचा आणि पुढचा हा परफेक्ट होईल. तर आता आपण हे मोजून घेतलेलं आहे. या प्रकारे सुद्धा इकडून सुद्धा आपल्याला हे असंच करून घ्यायचं आहे. आता जो पहिला कट करून घेतलेला आहे तो आपण याच्यावर ठेवायचा आणि आता मागचा म्हणजे आपली उंची जी आहे ती बरोबर आहे की नाही आपण चेक करायचं. आणि पहिला जो आपण फ्रंट आपला कट करून घेतला होता तो आपण ह्या फ्रंटवर ठेवायचा आणि त्या प्रकारे कटिंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही फ्रंट आपले व्यवस्थित येतात. जर ही या प्रकारे तुम्ही जर केलं तर तुम्हाला कमी जास्त कुठंच होत नाही आणि ब्लाऊजची फिटिंग पण परफेक्ट येते.
कुठं एक्स्ट्रा वगैरे होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि ह्या समस्याला म्हणजे ही समस्या की ब्लाऊज तर काय, तर या ज्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे या सुद्धा तुम्हाला असंच करून घ्यायचं आहे. जरी तुमचं वाढलं तरी कमी जास्त झालं तर व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता आपण काच बटन पट्टीच्या अगोदर आपण गळापट्टी लावून घेणार आहोत, कारण आपण गळापट्टी आपली अगोदरच आपण तयार करून ठेवलेली होती, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. सगळं जर दाखवत बसलं तर व्हिडिओ मोठा होतो आणि बघायला थोडासा कंटाळा येतो. त्यासाठी आपण पट्टी आपण तयार करून घेतलेली होती. या प्रकारे आपल्याला जसा आकार आहे, आपण जसा मागचा गळा जो कट केलेला आहे त्या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित असा त्याच आकाराने ही पट्टी लावायची आहे. परफेक्ट. आता आपला गळा लावून झालेला आहे. आता आपले जे साधं हे टंचन आहे ते आपण बदली करायचं आणि हे आपल्याला वन साईड टंचन आपण हे लावून घ्यायचं. म्हणजे जी पायपिंग आहे जे साधं म्हणजे वन साईड होतं ते काढून टाकलं आणि साधं आपण लावून घेतलेलं आहे. याच्यामुळं काय होतं, जी पट्टी असती ना ती पट्टी व्यवस्थित दोन टंचन असल्यामुळं दाबून बसतं, परफेक्ट असं कुठंच उचकलं जात नाही. तर या प्रकारे तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे परफेक्ट, कारण वन साईडने फक्त पायपिंग पट्टी व्यवस्थित बसवता येते, बाकी टीप वगैरे काही चांगली येत नाही. त्यासाठी आपण हे साधं टंचन लावून घेतलेलं आहे आणि या प्रकारे तुम्हाला सुद्धा असंच करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट आपला हा मागचा गळा आलेला आहे. आणि दुमड जी आपण दुमडतो ती पहिली जेवढी दुमडली तेवढी शेवटपर्यंत आपल्याला दुमडायची, म्हणजे जी खालून जी आपली टीप येते ती व्यवस्थित दिसती, फिनिशिंग दिसती. त्यासाठी तुम्हाला अशी ही टीप मारून घ्यायची आहे. बरेच जण तुरपई करतात, पण तुरपई कधी कधी उकलल्या जाते, धागा तुटल्या जातो आणि मग वेळ पण कधी मिळत नाही किंवा मॅचिंग दोरा नसतो. त्यासाठी ही तुम्ही अशी टीप मारून घ्यायची, फाटेपर्यंत तुमचं पायपिंग वगैरे उकलणार नाही आणि एकदम परफेक्ट होईल. आता पाहू शकता आपल्या दोन्हीही गळ्याची आपण पायपिंग लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काच बटन पट्टी तयार करायची आहे. या प्रकारे आपण अस्तर टाकून आपण ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. व्यवस्थित फिनिशिंगनी कट करून घ्यायची आणि काचपट्टी आपण सिंगलच लावणार आहोत, म्हणजे फक्त अस्तरची. तर या प्रकारे दाब टीप देऊन घ्यायची. दाब टीप दिल्यामुळं ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते आणि तुरपई केल्यामुळं कधी कधी धागा तुटतो तर मॅचिंग दोरा भेटत नाही, त्यासाठी आपण ही टीप मारलेली आहे. आता बटनपट्टी, कारण आपण अगोदर हा व्ही गळा आहे त्याच्यामुळं आपण अगोदर गळे लावून घेतले नंतरच काच बटनपट्टी लावून घेतलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पंचकोनी गळा, व्ही गळा जर असेल तर तुम्हाला बटनपट्टी नंतरच लावा लागते, गळे तयार झाल्यावरच. याच्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची. आता आपण काच बटनपट्टी मोजून घ्यायची आहे व्यवस्थित, एकावर एक ठेवायचं आणि मोजून घ्यायचा आपला व्ही गळा आहे. आणि कमी जास्त असेल तर थोडंसं असं कट करून टाकायचं, म्हणजे काच बटनपट्टी कधीच मोठी होत नाही, फिनिशिंग येते. आता आपण समोरची पट्टी लावून घेऊया. जो आपला पाठीचा गळ्याचा आकार उरलेला होता त्यामध्येच आपण ही समोरची पट्टी लावून घेणार आहोत अस्तरची. दुमडसाठी समोर थोडासा कपडा सोडायचा. आणि ह्या ज्या टिप्स आहेत ते तुम्हाला खूप उपयोगी पडतात, कमी जास्त होत नाही किंवा मध्येच जर तुम्ही कमी कपडा सोडला तर तुम्हाला जे दुमड असते ते दुमड घेत नाहीत आणि तिथं तुमचं उचकले जातं, दोरे निघतात, फिनिशिंग खराब दिसते. तर व्यवस्थित असं सोडायचं आणि ती पट्टी म्हणजे डबल करून आपण ही व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम फिनिशिंग आलेली आहे आपली. आता या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घ्यायची. व्यवस्थित समोर असं दुमडून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही फिनिशिंग आलेली आहे. आता जो पाठीचा जो काट उरलेला होता तो मी डबल म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा मी असं याला कपडा अस्तर म्हणजे लावून घेतले, जोडून घेतलेला आहे. आणि आता आपण आकारानुसार तो आपण आता आपण गळ्याचा आकार टाकलेलाच होता त्यानुसारच आपण ही पट्टी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. म्हणजे त्या उरलेल्या पट्टीपासून सुद्धा आपण चांगलं डिझाईन करू शकतो आणि गिऱ्हाईक डिझाईनचे पैसेसुद्धा देतात आणि वेळ कमी वेळेमध्ये होणारं हे डिझाईन आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे डिझाईन बनतं. म्हणजे थोडासुद्धा काठाचा आपण वाया घालवत नाहीत, तर त्या काठाचा उपयोग करून हे डिझाईन तयार होतं. या प्रकारे काठ आपला जोडून तयार आहे. आता याचा मध्य करायचा आणि कमरेचं माप काढायचं, कारण हे 34 साईजचं ब्लाऊज आहे. 34 साईज म्हटलं की 28 कंबर येते, पाहू शकता. आपण मागचे टक्स दिलेले नव्हते, आता टक्स घेऊया, कारण जो काट आहे जोडल्याच्या नंतरच आपल्याला कळतं की व्यवस्थित कसं दिसेल, कितपर्यंत सोडावं लागतो कपडा. तर आता पहा थोडं म्हणजे अजिबात कमी जास्त झालेलं नाही आहे, परफेक्ट आपलं आलेलं आहे, कारण आपण अगोदरच व्यवस्थित हे कट करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळं अजिबात कमी जास्त झालेलं नाही. आता आपण पाहणार आहोत छाती जर मोठी झाली तर तुम्हाला काय करावं लागतं. बऱ्याचदा काय होतं, मोंढा बरोबर असतो पण छाती मोठी होती, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं ते आता आपण पाहूया. आता पाहू शकता आपल्याला आकारसुद्धा द्यायचा आहे व्यवस्थित आणि मोंढासुद्धा आपण व्यवस्थित ठेवायचा आहे. आता पाहू शकता आपला मोंढा आपण 8 इंच ठेवूया, कारण 32 साईजला 8 इंच मोंढा लागतो आणि हे अंगावरून घेतलेले माप आहेत, 34 साईजचं ब्लाऊज आहे. आता आपण छाती मोजून घ्यायची, तर पाहू शकता गळा जर मोठा असेल तर छाती वाढते. आता छाती आपली जवळजवळ 2 इंच वाढलेली आहे. तर आपण आता तुमची जर छाती 2 इंच वाढलेली असेल तर काय करावं लागतं, तर ते पहा. तर आपण हे अर्धा ते पाऊण इंच आपण हे कट केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला छाती मोजायची आणि 8 वर आपण हे कट द्यायचा.
या प्रकारे मोजून घेतलेलं आहे. आता आपण पाहूया. आता समोरचा जो खड्डा असतो मोंढ्याचा तो व्यवस्थित कसा द्यायचा, तर याला आपण हा आकार द्यायचा आहे. पाहू शकता हा आकार यायलाच पाहिजे तरच तुमच्या समोर होत नाही, नाही तर तुम्ही जर नक्की 100% चोळ येतो. त्यासाठी तुम्हाला हे करून घ्यायचं आहे परफेक्ट. शोल्डर एकाला एक जोडून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं हे डिझाईन तयार झालेलं आहे. आता आपण बाही लावून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ब्लाऊजमध्ये कमी जास्त झाल्यावर आपल्याला काय काय करावं लागतं ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता आपण बाही जोडून घेऊया आणि बाहीसुद्धा नेहमी आपण शोल्डरच्या तिथूनच जोडतो, म्हणजे कमी जास्त होत नाही. तर आपली ही बाही जोडून तयार आहे. आता आपण या साईडची जोडून घेऊया आणि खूप कमी वेळेमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की ब्लाऊज पूर्ण फिटिंग कशी करतात, कमी जास्त झालेलं कट कसं करतात. तर अशा प्रकारे आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत चला, कारण खूप महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत. बऱ्याच जणांना प्रिन्सेस कट फिटिंग येत नाही, कमी जास्त होतं, तर ते म्हणजे नवीन शिकत असताना लक्षात येत नाही नेमकं काय करावं. तर हे व्हिडिओ फक्त नवीन शिकणाऱ्यासाठीच आहेत. आता आपण कमरेचं माप घेतलेलं आहे. हे 28 कंबर आहे, त्याच्यामुळे आपण सेंटरपासून 7 इंच घेतलेलं आहे. हे दाब टीप द्यायची, याच्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग छान येते, कपडा वाकडा तिकडा होत नाही. तर अशी फिटिंग कंबर, मोंढा आणि दंडघेर हे जर तुमचं परफेक्ट आलं तर तुमचं ब्लाऊज अजिबात बिघडत नाही, कमी जास्त होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे आणि जिथंच कमी जास्त झालेलं आहे तसं ते आपण व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर आपल्या दोन्ही बाही जोडून तयार आहे. फिटिंग परफेक्ट आपली या तुमची जर फिटिंग म्हणजे व्यवस्थित तुम्हाला वाटत नसेल, घ्यायचं म्हणजे समजत नसेल तर या प्रकारे तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. आता इथंसुद्धा आपण 7 वर खूण करून घेतलेली आहे, म्हणजे आपला 28 कंबर आहे, त्याच्यामुळे आपण एक साईड आपण 7 ठेवलेली आहे. दंडघेर 5.5 आहे.
कारण आपण हे व्यवस्थित अगोदरच कटछाट करून घेतल्यामुळं ब्लाऊज अजिबात कमी जास्त होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. आता आपण आपले कंबर 28 आली का आहे की नाही आपण चेक करून घ्यायचं, छाती चेक करून घ्यायची आणि थोडं कमी जास्त असेल तर टीप मारून घ्यायची. आता आपलं थोडंसं अर्धा अर्धा इंच आपल्याला एक एक टीप आपण एक एक इंचाची टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपलं परफेक्ट येणार आहे ब्लाऊज. तर हे होतं आजचं 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग. कमी फिटिंगमध्ये कमी टिपामध्ये आपल्याला ही फिटिंग आपण केलेली आहे, कमी वेळेमध्ये आपण ही फिटिंग तयार केलेली आहे. आता आपल्याला हे मशीनचे आय आहेत, आपण ते देऊन घेऊया आणि अशा खुणा करून घ्यायच्या सेम अंतरावर. आता मला सवय आहे त्याच्यामुळे माझं अंतर बरोबर येतं. तुमचं जर म्हणजे सवय नसेल तर व्यवस्थित मोजूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि कंपल्सरी छोटी जर काचबटन पट्टी असेल हाईटला, गळा मोठा असल्यावर छोटी येते, जर मोठी असेल तर 6 हुकं लावा, छोटी असेल तर 5 लावा. म्हणजे ब्लाऊज बऱ्याच जणांचं ब्लाऊज उचकतो मध्ये, हुकं असं असं ओढल्यासारखं होतं, तर तुम्ही जास्त हुकं लावले तर तसं होत नाही आणि ब्लाऊज परफेक्ट येतं. पाहू शकता असं आपलं हे ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम पप चांगला आलेला आहे. तर या प्रकारे आपलं हे प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता मागचं सुद्धा डिझाईन पाहू शकता, खूप छान असं डिझाईन आलेलं आहे. फेंट ब्लाऊज पीस असल्यामुळं व्हिडिओमध्ये एवढं असं डार्क दिसत नाही, पण ब्लाऊज खूप छान आलेला आहे. डिझाईन पाहू शकता, बाही, पाठीमागचा काठ.